बनवायला सोपी, चवीला मस्त आणि दिसायला सुरेख अशी आजची आपली ही रेसिपी आहे. एकदम मस्त आहे. एका व्हिडिओमध्ये तुम्ही दोन रेसिपी शिकू शकता, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पूर्ण पहा.
नमस्कार, मी तनुजा. तनुजा रेसिपीच्या आजच्या भागामध्ये तुमचं मनापासून खूप स्वागत आहे. आज आपण एकदम छान असा ग्रेव्हीचा पदार्थ पाहणार आहोत, ते म्हणजे आलू पालक, जे आपण ग्रीन ग्रेव्हीमध्ये बनवणार आहोत. तर ग्रेव्हीचे अनेक पदार्थ जे आहेत त्यातली ही एकदम सोपी आणि एकदम छान अशी रेसिपी आहे असं मला वाटतं, जे आपण कमी कष्टामध्ये आणि कमी साहित्यामध्ये बनवू शकतो. तर आपला हा व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्ही या चॅनलला नवीन असाल किंवा तुम्ही अजून व्हिडिओ पाहून सुद्धा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. त्याच्याच बाजूला जे बेल आयकॉन आहे तेही क्लिक करा, म्हणजे मी अपलोड केलेलं नोटिफिकेशन लगेच तुम्हाला येईल व्हिडिओचं आणि म्हणजे तुम्हाला प्रत्येक व्हिडिओ हा पाहता येईल. तर चला आजच्या रेसिपीसाठी आपल्याला काय साहित्य लागणार आहे ते पाहूयात.
या रेसिपीसाठी आपण हे साहित्य घेतलेलं आहे. व्हिडिओ पॉज करून नक्की पहा. तर आता सर्वप्रथम आपल्याला पालक जी आहे ती छान वाफवून घ्यायची आहे, ब्लांच करून घ्यायची आहे. त्यासाठी आपण इथे भरपूर सारं पाणी आपल्या कढईमध्ये घ्यायचं आहे आणि पाणी थोडंसं कोमट झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये पालक घालणार आहोत. पालक बुडेल इतकंच पाणी आपल्याला इथे घ्यायचं आहे. वापरण्यापूर्वी पालक अगदी दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आपल्याला. आणि आता आपल्याला हे झाकून छान वा एक फक्त त्याला उकळी आणायची आहे. तर एक वाफ आणल्यानंतर आपण जे पालक आहे, वरची पानं जी आहेत पालकाची ती तळाशी घालूयात, म्हणजे सर्व पालक जो आहे तो छान वाफला जाईल.
ही एकदम छान पौष्टिक अशी रेसिपी आहे. ही आलू पालकची रेसिपी आहे, पण अनेकांना फक्त पालकाचा चव किंवा पालकाची ग्रेव्ही ही आवडत नाही, तर त्यांना सुद्धा ही रेसिपी खूप आवडू शकते. कारण आपण इथे फक्त पालक वापरत नाहीये, त्यासोबत आपण इथे कांद्याची पात वापरतोय, कोथिंबीर वापरतोय, बटाटे वापरतोय, त्यामुळे फक्त पालकाची चव ह्या रेसिपीला येत नाही. एकदम कॉम्बिनेशन सगळं याचं होऊन इतकी छान चव येते ना, नक्की तुम्हाला ही रेसिपी खूप आवडेल. आपण इथे पालक घेतलेला आहे. आपल्याला माहिती आहे की पालक हा खूप पौष्टिक असतो, त्याच्यामध्ये आयर्न असतं, तसेच याच्यामध्ये व्हिटॅमिन ई असतं, व्हिटॅमिन सी असतं आणि पालकामुळे रक्तसुद्धा वाढतं, तसेच रोगप्रतिकारशक्ती वाढते. त्यामुळे आपल्या आहारामध्ये पालक हा नक्की ठेवावा. त्यातल्या त्यात अशा भाज्यांचा आपण समावेश करावा जेणेकरून काही मुलांना असो किंवा काहींना पालक आवडत नाही तर त्यांच्यासाठी आपण ज्या व्हेरिएशन करून जे असे पदार्थ बनवतो त्यासाठी आजची ही रेसिपी एकदम उत्तम ऑप्शन आहे. तसेच आपण इथे कांद्याची पात वापरतोय, त्याच्यामध्ये व्हिटॅमिन के भरपूर प्रमाणात असतं, व्हिटॅमिन सी असतं, फोलेट भरपूर प्रमाणात असतं, त्यामुळे हे एकदम उत्तम.
तर एक वाफ आणल्यानंतर आपण जे फ्लेम आहे ती बंद करून घ्यायची आहे आणि हे जे पानं आहेत ते आता लगेच आपल्याला याच्यातून काढून घ्यायची आहेत. फक्त एक उकळी आपण आणलेली आहे, इतकं छान उकळी आली की लगेच आपल्याला पालकाची पानं जी आहेत ती काढून घ्यायची आहेत. तर इथे बर्फाचं पाणी घ्यायचं आहे आपल्याला. थंड पाण्यामध्ये बर्फाचे खडे घालायचे आहेत आणि त्यामध्ये आपण जे पालक उकळून घेतलेला आहे तो याच्यामध्ये घालायचा आहे. असे केल्याने जी कुठली आपण ग्रेव्ही बनवतो हिरवी ग्रेव्ही, त्याच्यामुळे त्या भाजीला खूप छान सुरेख रंग येतो. अगदी शिजवल्यानंतर सुद्धा तसाच हिरवागार रंग त्या भाजीला येतो. पालकाची पानं काढून घेतली आपण, पण ज्यामध्ये आपण पाणी ज्या पाण्यामध्ये ही पालकची पानं उकळली होती तर तुम्ही पाहू शकता त्या पाण्याचा कलर बदलला आहे, म्हणजे त्याचे न्यूट्रिएंट्स या पाण्यामध्ये आहेत. त्यामुळे हे पाणी आपल्याला फेकून द्यायचं नाही, भातासाठी किंवा पोळी बनवण्यासाठी आपण हे पाणी वापरायचं आहे. त्यानंतर आपण जी पानं ही बर्फाच्या पाण्यात ठेवली होती ती काढून आपण ती याचं पेस्ट बनवून घेणार आहोत. त्याचमध्ये आपल्याला इथे कांद्याची पात घ्यायची आहे, कोथिंबीर, पालक, कांद्याची पात आणि कोथिंबीरीचं प्रमाण आवडीनुसार आपण कमी जास्त करू शकतो. हिरव्या मिरच्या चवीनुसार घेतल्या आहेत. याची छान पेस्ट बनवायची आहे.
इथे आपण तीन भाज्या घेतलेल्या आहेत, कोथिंबीर, कांद्याची पात आणि पालक. जर तुम्हाला अजून थोडासा पुदिनाचा फ्लेवर हवा असेल किंवा तुम्हाला पुदिना आवडत असेल तर इथे तुम्ही आपण जेव्हा हे वाटणार आहोत, हे सर्व पेस्ट करणार आहोत भाज्यांची, त्यावेळेस तुम्ही थोडासा पुदिना सुद्धा इथे वापर, वापरू शकता. त्याच्यामुळे सुद्धा ह्या रेसिपीला खूप छान चव येते.
तर एकदम छान अशी हिरवीगार पेस्ट बनवून तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता कुठलीही पालकाची किंवा ग्रीन ग्रेव्हीमध्ये तुम्ही कुठलीही भाजी करायची असेल तर या पद्धतीने पेस्ट बनवा. त्यानंतर आपण कढईमध्ये आपल्याला तेल घ्यायचं आहे. तेल थोडंसं जास्त घेतलेलं आहे आपण, कारण आपण याच्यामध्ये बटाट्याची काप जे आहे ते तळून घेणार आहोत, त्यामुळे थोडंसं आपल्याला मीठ घालायचं आहे. म्हणजे जे बटाटे जे आहेत ते छान असे कुरकुरीत होतील आणि त्याच्यामध्ये थोडीशी मिठाची चवसुद्धा जाईल, त्यामुळे ही जी रेसिपी आहे स्वादिष्ट होईल. तर बटाटे हे सालीसकट याचे काप मी करून घेतलेले आहेत. तर छान असे गोल्डन होईपर्यंत बटाटे आपण इथे तळून घेतलेले आहेत. त्यानंतर आपल्याला ते काढून घ्यायचे आहेत.
इथे आपण बटाटे हे छान तळून घेतलेले आहेत. जर तुम्हाला तळून नको हवे असतील तर तुम्ही उकडून त्याच्या अशा मोठ्या फोडी करून घेऊ शकता किंवा तेलामध्ये नुसतं परतून तुम्ही सुद्धा हे बटाटे इथे वापरू शकता. त्याच्यामुळे सुद्धा ही रेसिपी खूप छान होते.
त्यानंतर त्याच कढईमधील तेल आपण कमी करून घेतलेलं आहे. फोडणीपुरतं ठेवून त्याच्यामध्ये जिरं, दालचिनी आणि कांदा आपण इथे परतून घेत आहोत. तर हे छान आपल्याला परतून घ्यायचं आहे आणि कांदा छान परतल्यानंतर आपण याच्यामध्ये आलं आणि लसणाची पेस्ट एक चमचा घालणार आहोत आणि हे देखील छान आपल्याला परतून घ्यायचं आहे.
त्यानंतर आपण इथे कच्चा वाटलेला टोमॅटो घेतलेला आहे. इथे मी एक टो मध्यम आकाराचा टोमॅटो मिक्सरमधून काढून घेतलेला आहे. तर याचं मिक टोमॅटोमधलं पाणी छान आटल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये मसाले, हळद, धनेजिरे पूड, तिखट, थोडासा गरम मसाला, किंचितशी साखर आपण इथे वापरलेली आहे. हे छान आपल्याला परतून घ्यायचं आहे आणि हे मसाले छान भाजावेत म्हणून एक ते दोन चमचे आपण याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. त्यानंतर आपण जी पेस्ट बनवून घेतली होती ना ती याच्यामध्ये घालणार आहोत. दिसायला जितकी छान ही रेसिपी आहे चवीलाही त्याहून भारी आहे, नक्की करून पहा. एक ते दोन मिनिटं हे जे भाजी आहे आपण शिजवून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता शिजल्यानंतर सुद्धा त्याचा कलर बदलला नाही. तर त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये आपण जे तळून घेतलेले बटाटे आहेत ते याच्यामध्ये आपण घालणार आहोत. बटाट्याचं प्रमाण सुद्धा तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता आणि गरजेनुसार आपल्याला याच्यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. आणि पाणी वाढवल्यामुळे आपल्याला अजून मीठ लागेल, त्यामुळे अजून इथे आपण चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. अजून एक मस्त अशी टीप म्हणजे इथे आलूऐवजी तर तुम्ही शालो फ्राय केलेले पनीर घातले तर पालक पनीर तयार होईल. तर आता आपल्याला फक्त एक ते दोन मिनिटं याला उकळी आणायची आहे आणि नंतर छान आपली ही भाजी जी आहे खाण्यासाठी तयार होईल. तर एकदम मस्त सुरेख, एकदम सोपी आणि मस्त अशी रेसिपी बनवून तयार झालेली आहे. हे आलू पालक आपण चपाती, रोटी, नान, भात, भाकरी यांच्यासोबत खाऊ शकतो. अगदी झक्कास रेसिपी आहे, नक्की करून पहा. रेस्टॉरंटपेक्षा सुद्धा खूप छान ह्याला चव आलेली आहे. नक्की करून पहा आणि कशी झाली ते कळवा.
एकदम मस्त, चविष्ट आणि एकदम सुंदर दिसणारी आणि एकदम चविष्ट अशी रेसिपी तयार झालेली आहे. ही रेसिपी आपण भातासोबत, पराठ्यासोबत, तसेच भाकरीसोबत, नानसोबत, तंदूरसोबत, कशासोबतही खाऊ शकतो. एकदम छान झालेली आहे. आणि याच पद्धतीने तुम्ही जसे आपण बटाटे फ्राय करून घेतले तसंच पनीर थोडंसं शालो फ्राय करून याच्यामध्ये घातलं तर पालक पनीर सुद्धा या रेसिपीपासून तुम्ही बनवू शकता. नक्की ही रेसिपी पाहत राहा. अशा छान छान रेसिपीसाठी आपले प्रत्येक व्हिडिओ पाहत राहा, व्हिडिओ शेअर करा. आता पाहूयात स्वयंपाकासाठी उपयुक्त अशी टीप. तर जेव्हा आपण पुऱ्या बनवतो तर पुऱ्या ह्या कधी कधी छान टम्म फुगलेल्या वगैरे किंवा असं कुरकुरीत वगैरे होत नाहीत. तर त्या होण्यासाठी जेव्हा आपण पुरीसाठी कणिक मळतो, ते तिंबतो, तर त्यावेळेस जेव्हा आपण चपातीसाठी खूप जास्त कणिक त्याला तिंबतो तसं पुरीसाठी करायचं नाही. पुरीसाठी थोडंसं घट्ट आणि थोडंसं कडक असंच कणिक ठेवायचं, ते खूप जास्त मळत बसायचं नाही. आणि पुरी जेव्हा आपण लाटतो तेव्हा त्याला आपण जितका जास्त जोर देऊन लाटू तितकी छान पुरी ही बनत असते, पुरी छान फुगत असते. त्यामुळे पुऱ्याचं कणिक मळताना ते कमी मळावं, चपातीपेक्षा कमी मळावं आणि त्या लाटताना छान त्याला जोर देऊन लाटावं, म्हणजे पुऱ्या ज्या आहेत एकदम छान अशा खुसखुशीत आणि टम्म फुगलेल्या होतात. तर वेळात वेळ काढून तुम्ही हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल खूप धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका छान रेसिपीसोबत, एका नवीन टिपसोबत. तोपर्यंत खुश राहा, हेल्दी राहा, आपले व्हिडिओज पाहत राहा.